जज जे होते तिन्ही पण सोनूजी, आता सोनूजी म्हणजे आमच्यासाठी त्यावेळेला देव माणूस, म्हणजे गायकांसाठी तो देव माणूस.
हो. बरोबर.
त्याचीच गाणी ऐका, त्या त्याचा पोस्टर घरामध्ये, त्यांचा ते काय बोलतील तर ते लिहून ठेवा किंवा काय म्हणजे एकदम उपदेश दिल्यासारखा आहे ना तो.
हं. हं. हं.
बाबांनी कोणता तरी उपदेश दिला आणि त्यांचे भक्त आता तो उपदेश पुढे नेणार, तसा आम्ही सगळे <laughs> सगळ्याच होतं. म्हणजे त्यावेळेला एक्सपोजर कमी असल्यामुळे ती स्टार क्वालिटी एवढी मोठी होती आणि त्याचा ऑरा एवढा मोठा होता त्या गोष्टीचा.
हं. हं.
त्यामुळे आम्ही एकतर म्हणजे आणि त्यांच्यामध्ये आता हे आम्हाला जज करणार, मग हे जर तुम्हाला काही चुकीचं बोल, तुम्हाला जर काहीतरी टोकलं किंवा तुमच्याबद्दल काही वाईट बोललं तर त्याचा ह्युमिलिएशन तर मतलब एक वेगळ्याच लेवलला जाईल. तर ते सांभाळायचं आहे की बाबा ह्युमिलिएट नाही व्हायचं, कोणत्याही त्यांच्यासमोर काही असं झालं नाही पाहिजे.
हं, हं.
त्याची भीती जास्त होती, त्याची धास्ती जास्त होती.
हं.
आणि ऑल ओव्हर इंडियामधले लोक बघणार आणि तुम्हाला बोलणार की तुझे सूर न लागत आहेत, तर ही गोष्ट एकदम मनाला लागाय लागेल.
हं.
आत्ता तरी ठीक वाटते लोकांना, काय एवढं त्या त्यावेळेला खूप मोठी गोष्ट होती. आणि तो एक पहिला तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता आम्हाला जजेस बरोबरचा. आणि की बाबा शब्दांच्या पुढे नाही जायचं किंवा असं एक एक मॅनरिझम असलंच पाहिजे.
हं. हं.
बाकी हे फेवरिझमचं काय, मला नेहमी असं वाटतं, म्हणजे आत्ता स्पेशली मला आता या गोष्टीमध्ये वाटायचं की आर्टमध्ये फेवरिझम असल्याशिवाय आर्ट पुढे जात नाही.
हं.
त्यामुळे थोडंसं तुम्हाला तुम तुमचे आवडते सिंगर असणारच, तुमचं आवडतं स्टाईल ऑफ म्युझिक असणारच, तसं सगळ्यांचं आपले आपले ग्रुप होते.
हं.
पण एक होतं म्हणजे रवींद्र रवी म्हणून होते, एक सरदार पंजाबी मुलगा होता.
हं.
आणि त्यांची स्टोरी जी होती ना, ती स्टोरी सुरू होता होती पेंटरपासून. He was a painter.
हं, हं.
तर ते घर घरात पेंटिंगचं काम करायचे. पेंटर म्हणजे हे साधी कामं करायचे आणि गायचे पण. तर त्यामुळे तो एक एक सिम्पथी फॅक्टर खूप मोठा झाला.
हां. हं.
त्याच्या आधी राहुलचा एक एक हे होता की हा चांगला सिंगर आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल तो एक होता की आपल्या टीममधला सचिन तेंडुलकर राहुल राहुल वैद्य आहे, अच्छा. किंवा पण आपल्या टीममधला एम एस धोनी किंवा सूर्यकुमार यादव हा रवींद्र रवी, हा कधीही मॅच फिरू शकतो, असं तो तो जरी उभा राहिला तरी समोरचे हरतील, असं असा टाईपचं.
हं.
आणि त्याच्यात आम्ही कुठेतरी मध्ये शिखर धवन टाईप्स बसायचो. तर तर हा फेवरिझम चालू होता. पण at the end of the day जसा शो संपायला लागला त्यावेळेला कळलं की एक लॉंग टर्ममध्ये स बरोबर गोष्टी केल्या तरच तुम्हाला यश मिळतं.
येस.